Ahilyanagar शहरातील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान ही गेली अनेक वर्षापासून एकतीस डिसेंबर रोजी होणारा अनावश्यक खर्च टाळून गरजूंना मदत करत असते. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून अनाथ गरजूंसाठी वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. एकतीस डिसेंबर रोजी होणारा अनावश्यक खर्च टाळून शहरातील मनोरुग्ण विकलांगांना सांभाळणारी मानव सेवा संस्था या संस्थेतील रुग्णांना जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने भोजन देण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी नागरिकांना आवाहन केले की एकतीस डिसेंबर रोजी अनेक नागरिक हे दारू, मटण इतर अनावश्यक खर्च करत असतात. हा अनावश्यक खर्च टाळून त्यांनी देखील आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजातील अनाथ गरजू व्यक्तींना मदत केली पाहिजे. यावेळी पप्पू गीते, दत्ता साठे, निलेश मसे, ॲडव्होकेट चेतन रोहकले, शशिकांत भांबरे, आनंद किलोर, बापूसाहेब राजे भोसले, उदय अनभुले, मिलिंद जपे, अतुल लहारे, राजेंद्र कर्डिले, श्रीपाद दगडे, संजय चव्हाण, राजेंद्र ससे, रामदास वाघ आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आज इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे एकतीस डिसेंबर या दिवशी लोक मित्र बाहेर जाऊन पार्ट्या करणे वगैरे करणे हा प्रकार खूप चालतो. पण आम्ही राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी मिळून एक संकल्प घेतला की आपण मानव सेवा प्रकल्प इथं जाऊन इथल्या जे इथं ज्यांना खरीच गरज आहे तर तो वायफट पैसा खर्च न करता इथल्या लोकांसाठी काहीतरी अन्नधान्य, काही कपडे वगैरे देता येतील ते द्यावा आणि चांगल्या सत् सत्कर्मी मार्गाने काहीतरी आजचा दिवस घालवावा. त्या उद्देशाने आम्ही सगळे सदस्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पैसे गोळा केले. आमचे निलेश मासे असतील, पप्पू गीते असतील यांनी संकल्पना मांडली होती तर आपण असं इथं जाऊन ह्या गोष्टी करू. आम्ही सगळे एकत्र येऊन इथं आलो. आम्हाला पण आनंद झाला. पाहून वाईट वाटलं की यार म्हणजे जगात अशी पण परिस्थिती आहे. पण एक आनंद तो पण झाला की आपण फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी देऊ शकतो आणि त्याच्यातनं काहीतरी चांगलं व्हावं म्हणून आम्ही या उद्देशाने सगळे इथे गोळा झालो, सगळे इथं आलो.
जय जिजाऊ. आज अ, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान अहिल्यानगर यांच्या माध्यमातून अ, स स- प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांच्या योगदानातून मानवसेवा प्रकल्प या ठिकाणी मनोविकलांग अ, लोकांसोबत अ, सरत्या वर्षाचा शेवट लोक वेगवेगळ्या पद्धतीने अनावश्यक अ, पद्धतीने खर्च करत अ, सरत्या वर्षाला निरोप देतात. पण आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी एक अ, एकमताने एक अ, विचार मांडला की समाजातील जे मनोविकलांग लोक आहेत त्यांच्या आयुष्यात आनंदाचे प्रसंग जवळजवळ नष्ट झालेले असतात. तर आपण आपण ज्या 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 प्रसंगी अ, अ, आनंद साजरा करत असतो त्यावेळी आपला थोडासा वेळ आपण त्यांच्या समेत सुद्धा घालावा या उद्देशाने आज या ठिकाणी आलो. त्या लोकांसोबत अ, थोडा वेळ घातला, त्यांना जेवणाचा आम्ही हातभार लावला. प्रतिष्ठानच्या वतीने अल्पशी एक आर्थिक मदतसुद्धा केलेली आहे. तर या निमित्ताने आम्ही असं आवाहन करतो राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने की सर्व नागरिकांनी आपल्या आयुष्यात जे काही इथून पुढं आनंदाचे प्रसंग असतील, वाढदिवस असतील, जे काय असतील त्याचं औचित्य साधून या असल्या ठिकाणी लोकांना सहाय्य होईल असं उपक्रम केले तर आपल्या जीवनाचं थोडंफार आपण योगदान त्यांना दिल्यामुळं आपल्या जीवनाचं सुद्धा थोडंफार सार्थक झाल्यासारखं वाटतं. तर सर्वांनी या गोष्टीचा जरूर विचार करावा आणि सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.